नमस्कार, मी जगदीश देशमुख. ग्राउंड झिरोमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या ग्राउंड झिरोमध्ये आपण मविआ आणि महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे, तसंच ऋता आव्हाड यांनी केलेलं वादग्रस्त वक्तव्य आणि तुर्कीनं भारताबाबतची भूमिका कशी बदलली आहे याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. सुरू करूयात आजच्या ग्राउंड झिरोला. तर मविआ आणि महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. विधानसभा निवडणुकांची धामधूम राज्यात सुरू झाली आहे. कायम एकमेकांच्या विरोधात लढलेले पक्ष या विधानसभेत सोबत लढणार आहेत. त्यामुळं कार्यकर्त्यांची नाराजी, जागा वाटप, बंडखोरी असे अनेक प्रश्न सर्वच पक्षांसमोर उभे आहेत आणि या सर्वात कळीचा मुद्दा ठरतोय तो म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा. एका बाजूला महाविकास आघाडी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा निवडणुकांच्या निकालानंतर देणार असं जवळपास निश्चित झालेलं असलं तरीही ठाकरेंना मात्र हे काही पटत नाहीये. त्यामुळं मुख्यमंत्रीपदासाठी बनलेली ही महाविकास आघाडी याच मुख्यमंत्रीपदावरून बिघडते की काय अशी स्थिती सध्या निर्माण झाली आहे. तर दुसऱ्या बाजूला महायुती आता तरी शिंदेंच्या नेतृत्वात निवडणूक लढत असली तरी पुढे काय घडेल याची काही शाश्वती नाही. त्यामुळे हे सर्वच पक्ष एकाच गोष्टीभोवती फिरत असल्याचं दिसतंय, ते म्हणजे मुख्यमंत्रीपद. दरम्यान विदर्भातले काँग्रेस नेता विकास ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीत तणावाचं वातावरण दिसतंय. एकतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवत नसल्यानं ठाकरेंचा हिरमोड होतोय. त्यात भर म्हणजे काँग्रेस नेत्यांची वक्तव्य. मुख्यमंत्री दिल्लीला जाऊन गांधी परिवाराचा अहंकार कुरवाळला असा घणाघात ठाकरेंवर त्यांच्या विरोधकांनी केला आणि मविआतील नेत्यांच्या अशा वक्तव्यानंतर विरोधकांच्या टीकेला धारही मिळाली. दरम्यान काँग्रेस नेता विकास ठाकरे काय म्हणालेत पाहूया.
प्रत्येक कार्यकर्त्याला वाटते की त्याच्या जिल्ह्यातला, त्याच्या भागातला माणूस मुख्यमंत्री व्हावा. आम्ही वैदर्भीय आहे. नानाभाऊ पटोले विदर्भातनं नेतृत्व करत आहात, त्यांची मेहनत आहे आणि विदर्भाने जर काँग्रेसला भरभरून जागा दिल्या तर नैसर्गिक क्लेम त्यांचाच राहणार आहे आणि हा नैसर्गिक क्लेम राहिल्यावर आम्ही सगळे विदर्भवासी राहुल गांधीजींना साकडं घालू आणि नानाभाऊंसाठी ते खेचून आणू, एवढंच वक्तव्य होतं माझं.
काँग्रेस नेत्यांच्या या वक्तव्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत गप्प थोडीच बसणार, त्यांनी सुद्धा याबाबत वक्तव्य केलंय. हिसकावून आणण्याची भाषा जर होत असेल तर हे त्यांच्याच प्रतिमेसाठी धक्कादायक असल्याचा पलटवार संजय राऊतांनी केलाय. इतकंच नाही तर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा निवडणुकीआधीच ठरला पाहिजे असं सुद्धा भूमिका त्यांनी घेतली आहे. संजय राऊत यांनी ही भूमिका घेतली आहे.
हिसकावून घेऊ असं जर काँग्रेसचे अधिकृत कार्यकर्ते बोलत असतील तर ते नाना पटोले यांच्यासाठी त्यांच्या प्रतिमेला महाविकास आघाडीचे नेते म्हणून फार डॅमेजिंग असं मला वाटतं. कारण आघाडीमध्ये अद्याप कोणी काही बोलत नाही. किंबहुना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भूमिका स्पष्ट आहे. चेहरा जरूर ठरवायला पाहिजे, पक्षाचा आघाडीचा चेहरा ठरवायलाच पाहिजे. जर काँग्रेस पक्ष असा चेहरा देणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू, आम्ही त्याचं समर्थन करू. ही उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका आहे.
तर आघाडीचा निर्णय आम्ही आघाडी म्हणूनच एकत्र बसून घेऊ असं म्हणत पडदा टाकण्याचा प्रयत्न बाळासाहेब थोरातांनी केलाय. तर काँग्रेसच्या मुख्यमंत्री पदाबाबत हे वक्तव्य केलेलं आहे. काँग्रेसच्या मुख्य नेत्यांपैकी कोणी बोललं असतं तर ठीक आहे, पण अशा छोट्या कार्यकर्त्यांनी काही म्हटलं तर इतकं मनावर घेण्यासारखं काही नाही असं म्हणत भळभळती जखम लपवण्याचा प्रयत्न अंबादास दानवे यांनी सुद्धा केलाय. पाहूयात. तर अंबादास दानवे यांनी वक्तव्य केलंय, त्यावर नाना पटोले यांनी सुद्धा या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. नाना पटोले यांनी मविआ एकत्र राहणार आहे आणि मुख्यमंत्री पदाचा जो काही निर्णय असेल तो निवडणुकीच्या निकालानंतर पाहू असं नाना पटोले यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. नाना पटोले नेमकं काय म्हटलेलं आहे ते पाहूयात.
बघा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, हे स्वाभाविक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जो काही निर्णय होईल त्यावेळेस सगळे निवडणुकीच्या नंतर हायकमांड याच्यावर बसून निर्णय घेईल. आणि म्हणून या विषयापेक्षा आम्हाला महाराष्ट्र जो विकण्याचं काम आणि गुजरात भारजनी करण्याचं काम जे भाजप करते आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला आता पश्चाताप होतो की भाजप आणि भाजप प्रणित सरकार जे आज महाराष्ट्र बसलेलं आहे आणि ते महाराष्ट्राची सगळी प्रतिमाच मलिन करण्याचं काम जे करतात आहेत, शिवद्रोही लोक आहेत.
तर आघाडीचा निर्णय आम्ही आघाडी म्हणून एकत्र बसून घेऊ असं म्हणत बाळासाहेब थोरात यांनी या संपूर्ण प्रकरणावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. तर काँग्रेसच्या मुख्य नेत्यांपैकी कोणी बोललं असतं तर ठीक आहे, पण छोट्या कार्यकर्त्यांनी काही म्हटलं तर इतकं मनावर घेण्यासारखं नाही असं म्हणत भळभळती जखम लपवण्याचा प्रयत्न अंबादास दानवे यांनी केलेला आहे. बाळासाहेब थोरात यांनी या संदर्भात वक्तव्य करताना छोट्या कार्यकर्त्यांनी जर काही प्रतिक्रिया दिली असेल तर ती इतकी मनावर घेण्यासारखं नाही असं म्हटलंय.
आम्ही आघाडी म्हणून आहोत. आघाडीचा निर्णय आघाडी म्हणून आम्ही घेऊ, तो योग्य वेळी घेऊ. आता आमचे उत्साही कार्यकर्ते असतात, निर्णया ठिकाणी निरनिराळे नाव येत असतात, त्यामुळे ते काही मानण्याचं काही कारण नाही. उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे.
विकास ठाकरे, लोंढे, हे काँग्रेसचे कार्यकर्ते असतील. राज्यात नेते जसे नाना पटोले साहेब आहेत, बाळासाहेब थोरात साहेब आहेत, पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत, विजय वडेट्टीवार साहेब आहेत, सत्यजित पाटील साहेब आहेत, वर्षाताई गायकवाड आहेत, हे सगळे नेते काँग्रेसचे मुख्य नेते महाराष्ट्रातले आहेत. याच्यापैकी एखादा माणूस बोलला असेल तर मी त्याला मानेल. बाकी आता बाकी जिल्ह्यातले, तालुक्यातले कार्यकर्ते, आमदार बोलत असतात, त्याचं एवढं सिरियस घ्यायची गरज नाही.
तर दानवेंनी हे वक्तव्य केल्यानंतर आणि थोरात, चव्हाण यांच्यासारख्या काँग्रेसच्या मुख्य नेत्यांपैकी कोणी बोललं असतं तर मनावर घेण्यासारखं आहे असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान थोरातांनी कार्यकर्त्यांच्या वक्तव्यावर पांघरून घातलं असलं तरी काही दिवसांपूर्वी मात्र त्यांनी स्वतः मुख्यमंत्री काँग्रेसचाच होईल असा सूर अळवला होता, तोही पाहूयात.
या निवडणुकांमध्ये काँग्रेस म्हणून आपल्याला जर आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकलो तर पुढच्या ज्या 29 सातच्या निवडणुका आहेत त्यामुळे काँग्रेस जास्त चांगल्या पद्धतीने आणखी पुढे जाऊ शकतं, हे लक्षात ठेवा. आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका पुढच्या निवडणुका आहेत आणि याकरता या निवडणुकीमध्ये आघाडी म्हणून सुद्धा आपण चांगलं काम करा असं सुद्धा आवाहन करतो. मला खात्री आहे, 100% खात्री आहे, मुख्यमंत्री होणार महाविकास आघाडीचा, काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल याची खात्री मला आहे. त्याकरता आपण सगळ्यांनी काम करा.
तर उद्धव ठाकरेंची जरी इच्छा ही मुख्यमंत्री पदाची असली तरीही महाविकास आघाडीत इतर पक्षांची भूमिका मात्र अगदी विरुद्ध आहे. वारंवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते इतकंच नाही तर स्वतः उद्धव ठाकरे यांनी सुद्धा जाहीरपणे मागणी केली आहे की आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा, नंतर बाकी. पण वारंवार काँग्रेस आणि राशपच्या प्रमुख नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची ही मागणी फेटाळलेली आहे.
जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. मग पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी, पण या धोरणाने जाऊ नका.
अजिबात आलेले नाही. त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळा असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो.
आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही, पण त्यासाठी आत्ताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही आहे.
महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये चांगलं यश पाहायला मिळालं आणि या यशानंतर आता उद्धव ठाकरे जे आहेत ते काँग्रेस नेत्यांना भेटायला गेले आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली की या काँग्रेस नेत्यांना भेटण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री पद हे कदाचित महाविकास आघाडीचं म्हणून चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंचा घेऊ शकला जातो, महाविकास आघाडीचा पुढे नेऊन गेला जाऊ शकतो. अशी काही चर्चा महाविकास आघाडीमध्ये चालू आहे का? असे काही प्रकार महाविकास आघाडीमध्ये चालू आहेत का?
ते बघा, ते का गेले होते, कोणाला भेटले याची मला काहीच माहिती नाही आहे. परंतु पहिल्यांदा आमच्या समोरचं उद्दिष्ट आहे ते निवडणूक जिंकणं. मग मुख्यमंत्री पदाचा प्रश्न नंतर येतो. तर आत्ता सर्वांनी मिळून योग्य लवकरात लवकर योग्य ते जागा वाटप करून घेतलं पाहिजे, तिथे योग्य चांगले उमेदवार दिले पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी लोकसभेला आमचे सर्वात चांगले उमेदवार आम्ही देऊ शकलो नाही, त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. त्यामुळे नंतर मुख्यमंत्रीपदाचा विषय निर्णय होतो. निवडणूक जिंकला तर मुख्यमंत्रीपद, आणि त्यामुळे निवडणूक जिंकण्याकडे प्रत्येकानं आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. महाराष्ट्राची परंपरा आहे की सर्वात जास्त ज्या पक्षाचे आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो आणि त्या पक्षाचे मग श्रेष्ठी असतील ते नाव ठरवतील.
तर मविआमध्ये मुख्यमंत्रीपद वादाचा मुद्दा ठरतोय. दरम्यान कोण कोण दावेदार आहेत मविआमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी त्यावर एक नजर टाकूयात. तर पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसचे हे सुद्धा एक दावेदार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून सुप्रिया सुळे या मुख्यमंत्रीपदासाठी दावेदार मानले जात आहेत. तर सध्या तरी ही तीन नावं समोर येत आहेत. नाना पटोले यांचं सुद्धा नाव हे काँग्रेसमधून समोर येत आहे. तर आता मविआत मुख्यमंत्रीपद हा मुद्दा कळीचा ठरतोय. त्यात काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यामुळे त्याचा पक्ष अर्थात राष्ट्रवादी शरद पवार या मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नसल्याचं सध्या तरी त्यांनी सांगितलंय. शरद पवारांच्या वक्तव्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. त्यामुळे सुप्रिया सुळेंच्या मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न भंगलंय का असा सवाल उपस्थित झालाय. दरम्यान शरद पवार नेमकं याबाबत काय म्हणाले होते पाहूयात.
महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. आता शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला.
असे माझ्या पक्षापुरतं मी सीमित सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कोणाला प्रोजेक्ट करायचं नाही.
मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ नाही, पण पवार साहेबांनी एक चांगला डाव टाकलाय. उद्या निवडणुका झाल्यानंतर सत्तेसाठी जेव्हा हे बसतील तेव्हा मात्र पवार साहेब पुन्हा आपला दावा निश्चित खेळतील, वेगळा डाव खेळतील. कारण पवार साहेबाच्या पोटामध्ये एक असतं आणि ओटामध्ये एक असतं. आज जरी त्यांनी आपली माघार घेतली असली तरी भविष्य पाहता यामागे फार मोठी रणनीती असावी हे नक्कीच.
तर शरद पवारांच्या पक्षात काय नेमकं घडतंय ते सुद्धा पाहूयात. शरद पवार महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री झाले. शरद पवारांच्या व्यतिरिक्त कुटुंबात कुणीही मुख्यमंत्री झाले नाहीत. संधी असतानाही 1999 मध्ये राष्ट्रवादीनं मुख्यमंत्री पद सोडून दिलं. मुख्यमंत्री पदाची वाट पाहत अजित पवार कंटाळले. कंटाळलेल्या अजित पवारांनी वेगळी वाट चोखाळली. अवघ्या महाराष्ट्राला असं वाटत होतं की शरद पवार मुलीला मुख्यमंत्री बनवू इच्छित आहेत. महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळावी असंही पवार म्हणाले. सध्या काँग्रेस मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही आहे. राशपा मविआत सर्वात छोटा पक्ष राहील अशी चिन्ह आहेत. मुख्यमंत्रीपद सध्या दूर असल्यानं पवारांनी दावा सोडलाय का असा सुद्धा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. त्यामुळे सध्या तरी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून बाहेर आहे असं दिसतंय. आता काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन गट उरलेत. मात्र यांचं एकूणच गणित बघण्याआधी आपण लोकसभेचा निकाल पाहूया, तो महत्त्वाचा ठरलाय. लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात मविआला घवघवीत यश मिळालं. मात्र मविआत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची कामगिरी ही सुमारच राहिली आहे. काँग्रेसनं बाजी मारली लोकसभा निवडणुकांमध्ये, त्या संदर्भातील माहिती पाहूयात. काँग्रेसनं लोकसभेला महाराष्ट्रात 48 पैकी 17 जागा लढवल्या. काँग्रेसला 17 पैकी 13 जागांवर यश मिळालं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं मविआत सर्वाधिक म्हणजे 21 जागा लढवल्या. 21 पैकी अवघ्या 9 जागा त्यांना जिंकता आल्या. मविआत सर्वात कमी 10 जागा राशपनं लढवल्या. राशपाचा 10 पैकी 8 जागांवर विजय झाला. महाविकास आघाडीनं राज्यात 48 पैकी 30 जागा जिंकल्या.
सांगलीतील अपक्ष खासदार विशाल पाटीलही मविआच्या सोबत येतात. दरम्यान काँग्रेसचा उद्धव ठाकरे यांना विरोध का आहे ते सुद्धा पाहूयात. मेहनत काँग्रेसची, लाभ ठाकरेंना हे धोरण काँग्रेसला अमान्य आहे. मुख्यमंत्री असताना काँग्रेसचा ठाकरेंकडून सतत अपमान झाला. मुख्यमंत्री झाल्यास ठाकरे हे पवारांच्या हातातील बाहुलं बनतील असं काँग्रेसला वाटतंय. पटोलेंचे ठाकरेंवर व्यक्तिगत खुन्नस सुद्धा आहे. गांधींना केंद्रात बळकट होण्यासाठी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे काँग्रेसला हवंय. तर अशा पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी असलेली स्पर्धा ही अगदी स्पष्टच आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये सुद्धा काही वेगळी परिस्थिती नाहीये. सध्या महायुतीचे सर्वच नेते विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात निवडणूक लढणार असं सांगतायत. पण मुख्यमंत्रीपदाची जी स्पर्धा सुरू आहे ती पाहिल्यावर राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीनंतर याच मुख्यमंत्रीपदासाठी कल्पनेपलीकडील युती अथवा आघाडी राज्यात सत्तेत आली आणि अगदी मुख्यमंत्री दुसरीच व्यक्ती झाली तर यात काही नवल वाटण्याचं कारण नाही. कारण राज्यात आता कुठल्याही पक्ष किंवा कुठल्याही पक्षासोबत हातमिळवणी करू शकतो हे उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी करून दाखवलेलं आहे. त्यामुळं मविआमध्ये सुद्धा जी मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे तशीच महायुतीमध्ये सुद्धा सुरू आहे. तर शिवसेनेतील नाराजांना हाताशी धरून भाजपानं 2022 मध्ये महायुतीचं सरकार स्थापन केलं, पण मुख्यमंत्री पद नाही हा एवढा मोठा दगड भाजपाच्याही काळजावर आहेच आणि हा दगड कधी उतरणार याच्या प्रतीक्षेत भाजपही आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आपलाच मुख्यमंत्री व्हावा अशी तीव्र इच्छा भाजपाच्या कार्यकर्त्यांची आहे, पण सहनही होत नाही आणि मोकळेपणानं बोलताही येत नाही अशी त्यांची अवस्था झाली आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावेत असं भाजपवाल्यांना वाटत असलं तरी स्वतः फडणवीसांनाच स्वतःच्या तोंडून पुढील विधानसभा निवडणूक ही एकनाथराव शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली लढवण्यात येईल असं सांगावं लागतंय. देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्याप्रमाणे शिंदे यांच्या नेतृत्वाखालील निवडणूक लढली आणि महायुतीचा विजय झाला तर शिंदे हेच मुख्यमंत्रीपदाचे दावेदार ठरतील. मग देवेंद्र फडणवीसांचं काय होणार अशी भाजपाची कोंडी झाली आहे. त्यामुळं मविआसोबतच महायुतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री पदावरून सारच काही अलबेल आहे अशी स्थिती नाही आहे.
तर महायुतीमध्ये गेल्या वर्षीच सामील झालेल्या अजित पवार हेही आता भाजपा आणि शिवसेनेला डोईजड व्हायला लागलेत. त्यामुळं त्यांची सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी जोरदार दावेदारी सुरू आहे आणि त्यांना सुद्धा मुख्यमंत्रीपद हवंय असं दबक्या आवाजात सुरू आहे. गुलाबी जॅकेट घालून अजित पवारांनी केव्हाच प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. अजित पवारांची मुख्यमंत्री पदाची इच्छा ही काही लपलेली नाही. अजित पवारांचे खंदे समर्थकही आता दादाच मुख्यमंत्री व्हावेत यासाठी कामाला लागलेत. स्वतः पवारही एके ठिकाणी म्हणाले की मुख्यमंत्री व्हायला कुणाला आवडणार नाही, पण आज त्यांना आपलं अस्तित्व सिद्ध करून दाखवायचं आहे. काका शरद पवार यांच्यापासून दूर होत असताना अजित पवार यांना सुद्धा त्यांची गाडी ही नेहमी उपमुख्यमंत्री पदावर येऊन थांबत होती, ती पुढे न्यायची आहे. यापुढे ही गाडी मुख्यमंत्री पदाकडे कधी जाणार हा प्रश्न त्यांनाही अस्वस्थ करत असणारच. तर महायुतीमध्ये राष्ट्रवादीची तिरकी चाल सुरू आहे. महायुतीमध्ये राहून महायुतीच्या नेत्याला विरोध केला जातोय. दरम्यान नेमकं महायुतीमध्ये काय घडतंय पाहूयात. महायुतीच्या सामायिक भूमिकेपेक्षा वेगळी भूमिका राष्ट्रवादी घेतीये. अजित पवार यांना कट्टर हिंदुत्ववादाचा शिक्का नकोय. लोकसभेत झालेल्या नुकसानामुळे महायुतीमध्ये अस्वस्थता आहे. मुसलमान सोबत न आल्यास अजित पवारांसाठी आव्हानात्मक स्थिती असेल. महायुतीच्या पलीकडे काही करता येईल का याची चाचपणी राष्ट्रवादीनं केल्याचं समजतंय. महायुतीच्या सामायिक भूमिकेपेक्षा वेगळी भूमिका राष्ट्रवादी घेतीये. दरम्यान महायुतीपेक्षा असलेली आव्हानं ही सुद्धा मोठी आहेत. महायुतीसमोर नेमकी काय आव्हानं आहेत ती सुद्धा पाहूयात. तर मविआ समोर सुद्धा आव्हानं आहेत आणि महायुतीसमोर सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी आव्हानं आहेत. महायुतीतला जागा वाटपाचा प्रश्न लवकर सुटला तर त्यानंतर मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय होऊ शकतो. मात्र याआधी महायुतीकडून मुख्यमंत्री पदासाठीचं विधान हे देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे जागा वाटपाचा प्रश्न लवकर निकाली काढणं, शक्य तितक्या लवकर उमेदवार घोषित करणं, घटक पक्षांविरोधात बोलणं टाळणं, महायुतीत संघर्ष होणार नाही याची काळजी सुद्धा महायुतीतील नेत्यांना घ्यावी लागणार आहे. उमेदवार जिंकण्यासाठी सर्व सहकारी पक्षांनी एकमेकांना मदत करणं हे सुद्धा महायुतीत होणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी जर जुळून आल्या तर त्यानंतर होणारी विधानसभा निवडणूक आणि या निवडणुकीचे निकाल कसे लागतात यावर सुद्धा बऱ्याच गोष्टी ह्या अवलंबून असतील. त्यामुळे एकीकडे मविआमध्ये मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे, तर दुसरीकडे महायुतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच ही सुरू आहे. तर एकीकडे मविआमध्ये मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे, तर दुसरीकडे महायुतीमध्ये सुद्धा तशी स्थिती आहे. मविआमध्ये तीन घटक पक्ष आहेत, शिवसेना तसंच राशपा आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना, राशपा आणि काँग्रेस या तीन पक्षांमध्ये सध्या रस्सीखेच सुरू आहे. एकीकडे शरद पवार यांनी मुख्यमंत्री पदामधून माघार घेतली असली तरी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे दोन गट मात्र आमने सामने आलेले आहेत आणि यावरून मोठी रस्सीखेच सुरू होते. दुसरीकडे महायुतीमध्ये सुद्धा सर्वच काही आलबेल आहे असं नाही. एकीकडे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार आहेत आणि तेच मुख्यमंत्री राहतील, त्यांच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढणार असं म्हटलं जात असलं तरी भाजपासाठी सुद्धा मुख्यमंत्री पद हवंय. त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी याआधीच याबाबत मागणी सुद्धा केलेली आहे. सर्वात जास्त आमदार असूनही मुख्यमंत्री पद भाजपाकडे नसल्यामुळे भाजपाचे अनेक कार्यकर्ते याआधीच नाराज आहेत. त्यातच महायुतीमध्ये मुख्यमंत्री पुढचे कोण असणार हा प्रश्नच आहे. मात्र या सर्वांच्या मध्ये विधानसभा निवडणूक हा अडथळा आहे. सर्वात आधी या दोनही मविआ आणि महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांनाही विधानसभा निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. या निवडणुकीमध्ये निकाल काय लागतात यावर सर्व अवलंबून असेल. निकाल ज्यांच्या बाजूने लागेल त्यानंतर मुख्यमंत्री पदाबाबत मोठा वाद होण्याची शक्यता आहे. रस्सीखेच आधीच सुरू आहे. ग्राउंड झिरोमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.